नवी मुंबईतील सिडकोची बंद पडलेली BMTC बस सेवा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये बंद झाल्यानंतर त्यातील ड्रायव्हर, कंडक्टर आणि देखभाल कर्मचारी बेरोजगार झाले. हे कर्मचारी बऱ्याच काळापासून मागणी करत आहेत की एकतर बस सेवा पुन्हा सुरू करावी किंवा त्यांना योग्य आर्थिक नुकसान भरपाई द्यावी. हा प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र भाजपचे सरचिटणीस आणि आमदार विक्रांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली सिडकोचे व्यवस्थापकीय सहसंचालक गणेश देशमुख यांच्यासोबत विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत माजी BMTC कर्मचाऱ्यांना दहा लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्यासाठी तातडीने ठोस पावले उचलली जातील असे आश्वासन देण्यात आले. या आश्वासनामुळे कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी आमदार विक्रांत पाटील आणि भाजप नेते बाळासाहेब पाटील यांचे आभार मानले आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.